नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण एक अंकी संख्येची वजाबाकी बघायची आहे. बघा, इयत्ता पहिलीच्या मुलांना अजून जर वजाबाकी करता येत नसेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला वजाबाकीचे गणित करणं एकदम सोपं जाणार आहे. तर बघा, चिन्ह कसं असतं वजाबाकीचं? वजाबाकीचं चिन्ह असं असतं. वजाबाकी म्हणजे काय रे? वजाबाकी म्हणजे घालवणे, कमी करणे. वरच्या संख्येतून खालची संख्या घालवणे, कमी करणे म्हणजे त्याला काय म्हणायचं? वजाबाकी म्हणायचं. आता आपण काही उदाहरणे पाहूया. आता इथं 6 वजा 2 दिलेलं आहे, म्हणजे 6 मधून 2 घालवायचं आहे आपल्याला. वरच्या संख्येतून खालची संख्या घालवायची असते. आता इथं 6 दिले आणि खाली 2 दिले. मग आता 6 आपण बोटे काढू शकतो. ही 5 आणि 1 6. या 6 मधून आपल्याला किती घालवायचं आहे? 2 घालवायचं आहे. 1 आणि 2 किती राहिले? 1 2 3 4, बरोबर 4 राहिले. तर यामध्ये आपण 4 लिहून टाकायचं. जर तुम्हाला असं येत नसेल तर तुम्ही 6 गोल काढू शकता. 1 2 3 4 5 6 आणि या 6 मधून तुम्ही हे 2 परत काय करायचं आहे? घालवायचं आहे. हे बघा, 1 आणि 2 गेले, किती राहिले आपण मोजूया. 1 2 3 4. तर इथं आपण उत्तर लिहिलेलं आहे 4. असं एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त वरच्या संख्ये एवढे गोल काढायचे आणि त्या गोलातून खालची संख्या फक्त घालवायची आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. 7 वजा 4. 7 मधून 4 आपल्याला घालवायचं आहे. तर काय करायला पाहिजे? आपण वरच्या संख्ये एवढी पहिल्यांदा बोट काढायला पाहिजेत. हे 5 आणि हे 2 7. या 7 मधून खालची संख्या 4 आपल्याला मायनस करायची, घालवायची आहे. 1 2 3 4. किती राहिले? 1 2 3, 3 राहिले. तर इथं तुम्ही 3 लिहून टाकायचं. जर असं येत नसेल तर आपण इथं केल्याप्रमाणे इथं 7 आहे, 7 गोल तुम्ही काढू शकता. 1 2 3 4 5 6 आणि 7. आणि या 7 मधून आपल्याला किती घालवायचं आहे? 4 घालवायचं आहे. हे बघा, 1 2 3 4. आणि जे उरलेले आहेत ते तुम्ही परत मोजू शकता. 1 2 3. इथं आपण 3 लिहिलेलं आहे. तर बघा, आपण खालचं उदाहरण पाहूया. इथे दिलेलं आहे 8. 8 मधून आपल्याला किती घालवायचं आहे बाळांनो? बरोबर 4 घालवायचं आहे. घालवायचं आपल्याला. मग 8 आपण बोटे काढली पाहिजेत. इकडची 4 आणि इकडची 4, दोन्ही मिळून झाले 8. 8 मधून 4 गेले. हे बघा, 1 2 3 4. किती राहिले? 1 2 3 4. बरोबर. यामध्ये तुम्ही 4 लिहू शकता.
आता या तुम्हाला हे पण समजलं नसेल तर वरच्या प्रमाणे तुम्ही करू शकता. 8 आहे, 1 2 3 4 5 6 7 8 असे 8 गोल तुम्ही काढू शकता. आणि त्यामधून तुम्हाला किती घालवायचं आहे? हे 4, 1 2 3 4 गोल घालवायचे आहेत. उरले किती? 1 2 3 4. इथं आपण 4 लिहिलेलं आहे. आता मोठा प्रश्न, मोठा प्रश्न म्हणजे हे आपल्याला कळत नाही, 5 मधून 0 कसे घालवायचे? बघा, जेव्हा जेव्हा कोणत्याही एक अंकी संख्येखाली किंवा दोन अंकी संख्या असू दे, साधी गणित दोन अंकी संख्या असू दे किंवा एक अंकी संख्या असू दे, जेव्हा वरच्या संख्येच्या खाली 0 असेल, आता 5 आहे, 5 मधून 0 जातोय का? नाही जात. 5 मधून 0 जात नाही. कोणत्याही संख्येच्या खाली जेव्हा 0 येतो तेव्हा आपण काय करायचं असतं, ही वरची संख्या खाली आहे अशी लिहायची असते. 5 मधून 0 जात नाही, त्यामुळं हा 5 खाली आहे असा आपण लिहू शकतो. लक्षात ठेवा, कोणती पण संख्या असू दे, जर खाली 0 असेल तर वरची संख्या आहे अशी खाली लिहायची. इथं 2 आहे, 2 मधून 0 जातोय का? हे 2 आहे, 2 मधून 0 जातोय का? नाही जात, कारण त्या शून्याला काही किंमतच नाहीये. 2 मधून 0 जात नाही, म्हणून हे 2 इथं आहे तसं खाली लिहायचं. बघा बाळांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या गणितांचा सराव आणि यापेक्षा जास्त गणिताचा सराव तुम्ही घरी बसून करू शकता. धन्यवाद.